नमस्कार, मी Satish Deshpande, आशय मीडिया या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. पूजा खेडकर यांच्या संदर्भातल्या बातम्या गेली आठ दिवसांपासून आपण रोज ऐकतो आहोत, पाहतो आहोत. आज या संदर्भातल्या दोन महत्त्वाच्या गोष्टी घडल्यात. पहिली गोष्ट म्हणजे लबासनानं, अर्थात जी सनदी अधिकाऱ्यांना प्रशिक्षण देणारी संस्था आहे, त्या संस्थेनं पूजा खेडकर यांना वाशिमहून त्या ठिकाणी मसुरीला बोलावलं आहे. दुसरी गोष्ट महत्त्वाची घडली आहे ती म्हणजे पूजा खेडकर यांनी वाशिम पोलिसांकडं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये एक तक्रार दाखल केली आहे आणि त्या तक्रारीमध्ये त्यांनी आपल्यावरती पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांकडून छळ झाला आहे अशा पद्धतीनं त्यांनी ती तक्रार दाखल केली आहे. खरं तर ही जी दुसरी घडामोड आहे तक्रार दाखल केल्याची, ही या प्रकरणाला एक नवा ट्विस्ट देऊ शकते. या दोन्हीच्या पार्श्वभूमीवर काय होऊ शकतं, पुढे काय होऊ शकतं असा जर आपण विचार केला तर आपल्याला काही अंदाज बांधता येतात. काही तज्ज्ञांचे या संदर्भातले विचार समजून घेतल्यानंतर काय होईल या संदर्भामध्ये पुढं, त्या संदर्भात आपल्याला काही गोष्टी एक ठरवता येतात, लक्षात घेता येतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे लबासना या संदर्भात काय करू शकते, तर लबासना या संदर्भामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांचं व वर्तन, पूजा खेडकर यांचं वर्तन हे नैतिक होतं की नाही, कायद्याला धरून होतं की नाही, जी आपली एक नैतिकता असते, इथिक्स आहे, प्रशासकीय म अधिकाऱ्यानं कशा पद्धतीनं वागलं पाहिजे या संदर्भामध्ये काही नियमावली आहेत, त्या नियमांप्रमाणे त्यांचं वर्तन होतं की नाही हे पाहि पाहू शकेल. त्या संदर्भात त्यांना काही प्रश्न विचारू शकेल, कागदपत्रांची पडताळणी करू शकेल, पा कागदपत्र क्रॉस चेक करू शकेल. जी एकसदस्यीय समिती नेमलेली आहे ती समिती त्याच्यावरती प्रश्न विचारून त्यांचं पुढची कार्यवाही करू शकेल. दुसरी गोष्ट म्हणजे पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांवरती ज्या पद्धतीनं तक्रार केलेली आहे त्या संदर्भात आता पुढची ॲक्शन तर पोलिसांना घ्यायलाच हवी, कारण ही तक्रार त्यांनी लेखी स्वरूपामध्ये दाखल केलेली आहे आणि ही लेखी स्वरूपात तक्रार असल्याकारणानं पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांची महोदयांची सुद्धा या ठिकाणी चौकशी होऊ शकते, त्यांनासुद्धा या संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकतात. जर समजा याच्यामध्ये जिल्हाधिकारी महोदयांनी या संदर्भामध्ये जो छळ केला आहे अशा पद्धतीची तक्रार आहे आणि या तक्रारीमध्ये काहीच तथ्य आढळलं नाही, आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लबासनाला जर पूजा खेडकर यांच्या कागदपत्रांमध्ये त्यांच्या वर्तनामध्ये काही त्रुटी आढळल्या तर मात्र पूजा खेडकर यांचा पाय अजूनच खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण या ज्या पद्धतीनं केंद्र सरकारनं यात लक्ष घातलेलं आहे, पी एम ओ ऑफिसनं यात लक्ष घातलेलं आहे, या संदर्भात लबासनानं रिपोर्ट मागवलेला आहे, महाराष्ट्राच्या मुख मुख्य सचिवांनी या संदर्भामध्ये लक्ष घातलेलं आहे, महाराष्ट्राच्या पोलीस महासंचालकांनी या संदर्भात लक्ष घातलेलं आहे, इन्कम टॅक्स ऑफिसने या संदर्भात लक्ष घातलेलं आहे, आता तर दिव्यांग विभागानं सुद्धा यामध्ये लक्ष घातलेलं आहे. त्याच्यामुळं याची चौकशी सखोल होईल, या संदर्भात निपक्षपातीपणे निर्णय जो काही आहे, कार्यवाही आहे ती होईल अशी एक अपेक्षा आहे. खरं तर ही चौकशी निष्पक्षपाती होणं हे अपेक्षित आहे किंवा आवश्यकही आहे. याचं कारण असं आहे की ही जी घटना घडलेली आहे ही भारताच्या सनदी सेवेच्या इतिहासातली एक वेगळी आणि महत्त्वाची अशी घटना आहे. खरं तर ही महत्त्वाची म्हणजे त्या अर्थानं महत्त्वाची नव्हे तर वाईट अर्थानं महत्त्वाची गोष्ट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे ती म्हणजे भ भविष्यामध्ये जे अधिकारी होऊ घातलेले आहेत त्या अधिकाऱ्यांच्या मानसिक अवस्थेवरती परिणाम करणारी ही घटना आहे. त्याच्यामुळं या संदर्भामध्ये जो काही निर्णय यायचा आहे तो निर्णय हा निष्पक्षपातीपणेच यायला हवा आणि असा जर निर्णय आला तर यू पी एस सीवरचा विद्यार्थ्यांचा विश्वास हा टिकून राहील, अन्यथा विद्यार्थ्यांचा यू पी एस सीवरचा विश्वास डळमळल्याविना राहणार नाही. त्याच्यामुळं केंद्र सरकारला, यू पी एस सीसारख्या संस्थेला, एकसदस्यीय समितीला यामध्ये अगदी पारदर्शकपणे जी काही कारवाई आहे ती कारवाई करावीच लागेल. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास जरूर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you very much.